संजीवन समाधी सोहळ्यासाठी श्री पांडुरंगाच्या पालखी सोहळ्याचे प्रस्थान. पंढरपूर दिनांक पाच. श्री संत ज्ञानेश्वर संजीवन समाधी सोहळ्यासाठी मंदिर समितीमार्फत श्री विठ्ठलाच्या पादुका दोन हजार चौदा पासून ह भ प विठ्ठल महाराज वासकर यांच्या पायी दिंडीसोबत आळंदी येथे नेण्यात येतात. सदरचा पालखी सोहळा कार्तिक शुद्ध पौर्णिमा ते मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा या कालावधीत आळंदी येथे जाऊन परत येत असतो. प्रतिवर्षीप्रमाणे या सोहळ्याचे दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रस्थान झाले असल्याची माहिती प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी दिली. कार्तिक शुद्ध पाच रोजी गोपाळपूर येथे गोपाळकाला होऊन सर्व संतांच्या दिंड्या मार्गस्थ झाल्या व कार्तिकी यात्रेची सांगता झाली. परंपरेनुसार श्रींच्या पालखींची नगर प्रदक्षिणा झाली. यावेळी श्रींच्या पालखीचे अबाल वृद्ध अनाथ दुर्बल भाविकांनी दर्शन घेतले. सदरचा पालखी सोहळा कार्तिक शुद्ध पौर्णिमा म्हणजेच दिनांक पाच नोव्हेंबर रोजी श्री क्षेत्र पंढरपूरहून प्रस्थान करून कार्तिक वद्य अष्टमी दिनांक बारा नोव्हेंबर रोजी आळंदी येथे पोहोचणार असून त्यानंतर दुसऱ्या दिवशी इंद्रायणी स्नान, पालखी प्रदक्षिणा, द्वादशी खिरापत व दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी श्री संत ज्ञानोबाराय संजीवन समाधी सोहळा संपन्न होत आहे. पालखी सोहळा प्रस्थानावेळी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्य ह भ प ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, सोहळा मार्गदर्शक तथा सदस्य सल्लागार परिषद ह भ प विठ्ठल महाराज वासकर, प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत, लेखा अधिकारी मुकेश अनेचा, विभाग प्रमुख संजय कोकिळ उपस्थित होते. सदरची पालखी मार्गशीर्ष शुद्ध नवमी दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी श्री क्षेत्र पंढरपूरला परत येत आहे. या पालखी सोहळ्याच्या पायी मार्गावर आवश्यक त्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित प्रशासकीय अधिकारी यांना पत्रव्यवहार करून सोयी सुविधा उपलब्ध करून घेण्यात येत आहेत. याशिवाय पालखी सोहळा संपर्क प्रमुख पदी श्री मेघराज महाराज वाळके पाटील, संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस एकवीस त्र्याहत्तर बारा नियुक्ती करून जबाबदारी देण्यात आली आहे. तसेच या पालखी सोहळ्यासोबत पौरोहित्य करणारे कर्मचारी.